हो वासुदेव आला सकाळच्या पारी हरिनाम बोला. सकाळच्या मंद वाऱ्यात गावाच्या पायवाटेवरून एक मधुर आवाज ऐकू येतो. हातात टाळ, डोक्यावर टोपी, अंगावर फडकी आणि चेहऱ्यावर तेज, तो म्हणजे वासुदेव. वासुदेव हा महाराष्ट्राच्या संस्कृतीतील एक अनोखा लोककलाकार आहे. तो गावोगावी फिरतो, विठ्ठलाचं आणि कृष्णाचं नाम गातो आणि आपल्या गीतांमधून भक्ती, तत्वज्ञान आणि समाजप्रबोधनाचा संदेश देतो. वासुदेव फक्त दान मागत नाही, तर लोकांना सांगतो, चांगली कामं करत राहा आणि आयुष्यातील सुख दुःख ईश्वरावर सोपवा. ही परंपरा साधारण एक हजार ते बाराशे वर्षांपूर्वीची आहे. भक्ती चळवळीच्या काळात संत नामदेव, तुकाराम आणि ज्ञानेश्वर यांच्या साहित्यात वासुदेवांचा उल्लेख आढळतो. संत एकनाथांनी तर त्यांना प्रसिद्धीच्या शिखरावर नेलं. त्यांच्या अभंगांमध्ये वासुदेव हा भक्तीचं प्रतीक आहे, एक असा माणूस जो लोकांना अध्यात्माची ओळख करून देतो. मध्ययुगीन काळात वासुदेव हे फक्त गायक नव्हते, ते समाज प्रबोधनाचं माध्यम होते. त्यांच्या गीतांतून नीतिमत्ता, श्रद्धा आणि साधेपणाचा संदेश दिला जात होता. काही इतिहासकार सांगतात की वासुदेव हे यादव कुळातील होते, ज्यांचा श्रीकृष्णाशी थेट संबंध होता. महाराष्ट्रात ते स्थायिक झाले आणि भक्तीचा प्रसार करू लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वासुदेवांचं महत्त्व आणखी वाढलं. गावोगावी फिरणाऱ्या या कलाकारांचा उपयोग शिवाजी महाराजांनी गुप्तचर म्हणून केला. हे कलाकार संदेश पोचवत, शत्रूंच्या हालचालींची माहिती आणत. वासुदेव फक्त भक्त नव्हते, ते स्वराज्याचे सेवकही होते. वासुदेव म्हणजे एक चालती बोलती शाळा. त्यांच्या गाण्यांत कृष्णलीला, संतांचे चरित्र आणि जीवनाचे साधे पण गहन तत्व ऐकायला मिळतात. ते लोकांना सांगतात, साधेपणातच आनंद आहे, लोभ नको, कर्म करा आणि ईश्वरावर विश्वास ठेवा. त्यांच्या परंपरेच्या काही वैशिष्ट्यांकडे पाहूया. सामाजिक बांधिलकी. वासुदेव लोकांना दान देण्याची संधी देतात. संगीत आणि नृत्य. टाळ, चिपळ्या आणि त्यांच्या मधुर आवाजाचा मेळ लोकांना आनंद देतो. शिवकालीन योगदान. त्यांनी स्वराज्याच्या कार्यात मोलाची मदत केली. आजच्या आधुनिक जगात वासुदेवांची संख्या कमी होत चालली आहे. शहरीकरण आणि नवीन मनोरंजनामुळे ही सुंदर परंपरा हळूहळू नाहीशी होत आहे. पण अजूनही पंढरपूरच्या जत्रांमध्ये आषाढी कार्तिकी एकादशीच्या वेळी वासुदेवांचा मधुर आवाज वातावरण भारावून टाकतो. ही परंपरा टिकवणं आपलं कर्तव्य आहे. सरकार आणि सांस्कृतिक संस्थांनी या कलाकारांचं कार्य जतन केलं पाहिजे, त्यांच्या गीतांचं दस्तऐवजीकरण केलं पाहिजे आणि त्यांना सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये स्थान दिलं पाहिजे. वासुदेव फक्त गायक नाही, तो श्रद्धेचा, संस्कृतीचा आणि आत्म्याच्या आनंदाचा दूत आहे. वासुदेव आला हो वासुदेव आला, हरिनाम बोला.